कुठे आहे तुम्ही? मोबाईल है क्या?
ब्लॉग आहे, ब्लॉग शूट आहे. नमस्कार मंडळी, आम्ही आलो आज अ, खटेश्वर महाराज यात्रेमध्ये खटेश्वरला. तर एक नंबर वातावरण आहे इथं, तुम्ही येऊ शकता. आजची तारीख आहे पाच आणि सहा सात, तीन दिवस आहे यात्रा. तुम्ही आता दोन दिवसात कधी येऊ शकता. आजपेक्षा उद्या जास्त माहोल राहील इथं, तर उद्या नक्की या, उद्या आणि परवा. एक नंबर माहोल आहे इथे, एक नंबर.
साधारणतः यवतमाळवरनं वीस किलोमीटर आहे, वीस ते अठरा किलोमीटर पडतं जोडमाच्या अलीकडे.
हा माझा मित्र आहे प्रतीक, हा इथंच राहते. याचं गाव म्हणजे या गावाला लागूनच आहे खटेश्वरला, अं, जोडमोहा गाव आहे. आता जाऊ आपण पाया लागासाठी महाराजाच्या मंदिरात. बरं, आपली परंपरा किती वर्षापासून चालू आहे?
हे महाराजांचं जसं एकोणीसशे बावीस पासून जसं सम- समाधी हे झालं तेव्हापासून समाधी उत्सव इथं पुण्यतिथी महोत्सव चालू आहे.
हो हो
संत खटेश्वर महाराज सेवा समिती गेल्या पाच महिन्यापासून अविरतपणे साफसफाई, स्वच्छता, मंदिर परिसर टोटल साफसफाई आमची प- पूर्ण समिती करते.
हो. बर,
त्यानंतर गोरक्षणच्या संदर्भात आम्ही खूप मोठं काम आहे आमचं.
गोरक्षणचंही काम आहे का?
गोरक्षणचंही काम आहे. आम्ही गोरक्षणच्या संदर्भात आम्ही एक शंभर बाय अडीचशेचं गो गोमातेसाठी एक कंपाऊंड बनवलं, ओपन कंपाऊंड.
अरे वा. हा हा हा
आणि त्यानंतर आमचे चार डॉक्टरची टीम आहे, जे already L S A diploma करून आहे, त्यांचा ऑलरेडी ट्रीटमेंट असते.
हा
समितीतर्फे पूर्ण औषध मोफत दिले जाते सर्व.
आपल्या इथे कोणत्या धर्माचं काही हे नाही आहे.
हो.
सर्व धर्माचे, सर्व जातीचे सर्व मुलं आहे, लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळे सगळ्यांचं असं कोणतंच नाही का कोणाला यांना मनाई आहे तसं मनाई नाही.
हो. हा
सर्व धर्म सर्व एक आहे सगळे आपल्या इथं.
हो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म देवादिदेव सद्गुरु सच्चिदानंद खटेश्वर महाराज की.
आता झालं माझं दर्शन, आता आपण जाऊ समोर, जिथं यात्रा आहे तिकडे जाऊ आता. खूप मोठी यात्रा राहते इथं.
करा, चॅनल करा, हे होते मग त्यामध्ये कसं.
तेच ना.
जवळ आहे बे जरा. किती हायटेड आहे बे दोघे जण. आता आम्ही तिघ जण मस्त यात्रेत फिरू राहिलो.
अबे आपण तिघं कॅमेऱ्यातही येत नाही आहो.
हे तर आता तुम्ही दूर दूर आहे ना बे. आता आम्ही तिघ जण मस्त यात्रेत फिरू राहिलो. काहीतरी खायचं आहे आम्हाला आता, जे काय चांगलं भेटन ते खाईन आम्ही आता. आमचं शोधणं चालू आहे दुकान, पण आम्हाला दुकान काही सापडू नाही राहिलं. दुकान सापडलं इथं खायचं का तिकडे खायचं आहे?
हे समोर समोर.
काका काय चर्चा चालू आहे तुमची? मला बी सांगा ना जरासं.
काय नाही, हे आम्ही संपार जायचं त्याला भागवत आहे आम्ही भागवताला हे सर्व भागवत
हा कायची भागवतची होय का? मला काकाची चर्चा लय महत्वाची वाटली म्हणून थांबलो मी स्पेशल.
सप्त्यावर सप्त्यावर आहे आम्ही,
का बा चर्चा काय चर्चा चालू आहे बा एवढी?
सप्त्यावर आलो आम्ही, सप्त्यावर आम्ही वर्धा
हा कुठून आले तुम्ही? वर्धेहून आले का तुम्ही?
वर्धा हा एकच
वर्धेहून आले म्हणते काका. म्हणजे यवत यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर वर्धा जिल्हा, लय दुरून आले. आणि दरवर्षी येता का?
दरवर्षी दरवर्षी
हा, भागवताची चर्चा होती, भांडणं बिंडणं नव्हते काही. मला वाटलं भांडणं झालं का म्हणून थोडंसं बोलावं काकासोबत. <laughs> चला आता आपल्यासोबत आहे यात्रेत फिरायला आलेले सगळे पोरं. खटेश्वर महाराज की. हा हे हे
हे पाहिलं बा माझीच लाईक.
अरे वा बढिया.
हे पात्र डी दोन तुम्ही
हो पण हे युट्यूबवर सर्च कर, हेच नाव.
ठीक आहे.
हा दहा मिनिटाचा ब्लॉग येतो, इंस्टावर तीन मिनिटाच्या वर टाकता येत नाही. ठीक आहे नक्की.
आमचा टाकता हे ब्लॉग.
कोणतं दुकान आहे आपलं?
समोर समोर.
ओके. बम झुले आले आहे इथं आकाश पाडणे. आम्हाला तरी दुकान नाही सापडलं, कुठं खायचं कुठं नाही तर. हेच होय का? हा हेच होय का? सापडलं रे बा आम्हाला दुकान सापडलं. तनूचा चिवडा. हा आता खाऊ राहिलो आम्ही चिवडा. एक नंबर चिवडा आहे, एक नंबर चिवडा घेतला. सोबत मस्त शेव आणले विकत, त्यानंतर पोहे आणले ते टाकले त्यात. पा हे मस्त विकत आणले, सोबत हा चिवडा. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल याला मी विठ्ठलवाडीचा एक ब्लॉग केला होता, त्याच्यामध्ये हा शेवटी मला मदत करायसाठी आला होता बोट काढायसाठी बाहेर तलावामधून, तर तोच हा सागर. आणि याच्याच दुकानामध्ये आम्ही आज चिवडा खाल्ला, एक नंबर चिवडा बनवला. आता तुमच्या दोन दिवस आहे हा चिवडा खाण्यासाठी, म्हणजे उद्या आणि परवा. तर याच्या दुकानाला नक्की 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 भेट द्या तुम्ही.
दादाच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
हा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा.
तुम्हाला जर खटेश्वर महाराजाच्या खटेश्वर गावामध्ये जर यायचं असेल तर यवतमाळवरून फक्त वीस किलोमीटर आहे खटेश्वर गाव. तर मित्र, आता रात्रीचे झाले सात. आता मी घरी निघू राहिलो. बम एन्जॉय केला, बम फिरलो आम्ही. फक्त आकाश पाळण्यात नाही बसलो. त्याचं कारण म्हणजे असं का त्याच्यात जर मी एकदा बसलो तर भयंकर चक्कर येते. आता निघू राहिलो घरी. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि माझं चॅनल ज्याचं नाव आहे Pranit LifeLens या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय, गुड नाईट. सरप, थांब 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 थांब. आम्हाला साप दिसला, साप. हे हे दाखव ना इकडे. हा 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 कोणता आहे रे मित्रा हा साप? बाबू असता तर पकडला असता. आमचा मित्र जर सोबत असता ना आता, तर तो हंड्रेड पर्सेंट त्यानं पकडला असता हा साप. पाण्यातून निघाला. हे हे मागं तलाव आहे, या तलावातून निघाला तो. घरी चाललो होतो आम्ही, अचानकच दिसला.